बघा, काही विषयांचे सरासरी गुण त्रेपन्न आहेत. जर गणितात बावीस गुण वाढले व विज्ञानात अकरा गुण वाढले तर सरासरी छप्पन होते. यावरून एकूण विषय किती गुरुजी? लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. इथं गुणांमध्ये झालेली वाढ, गुणांमध्ये झालेली वाढ. बघा, गणित काय म्हणते की गणितात बावीस गुण वाढले आणि विज्ञानात अकरा गुण वाढले, म्हणजे बावीस अधिक अकरा तेहतीस गुणांची वाढ. आता असं झाल्यामुळं सरासरीतील बदल काय हा प्रश्न मनाशी विचारा. सरासरीतील बदल, सरासरीतील बदल म्हणा, फरक म्हणा, हा सरासरीतील बदल काय? असं झाल्यामुळं सरासरी छप्पन होते, जी की पूर्वी सरासरी त्रेपन्न होते. मग सरासरीतील बदल कोणता? तर छप्पन मधून हे त्रेपन्न अर्थात तीन हा बदल कोणता? तर सरासरीमध्ये झालेला. करायचं काय? साधं आणि सोपं. प्रश्न विचारला, यावरून एकूण विषय किती? हा जो आम्हाला प्रश्न विचारला की बाबा एकूण विषय किती, त्याचं उत्तर काढायचं कसं? तर हे जे तेहतीस गुणांची वाढ आहे याला सरासरीतील बदलानं भागा, म्हणजे हा भाग अकरानं जातो, अकरा विषय हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करता येईल. ओके. सरासरी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.